नमस्कार, बुलेट न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सिल्लोड येथील काँग्रेस पक्ष कार्यालय गांधी भवन मध्ये नवनिर्वाचित नगराध्यक्ष नगरसेवकांचा राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. नुकत्याच पार पडलेल्या सिल्लोड नगर परिषद निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष चोवीस नगरसेवक विजयी झाले. भाजपाला फक्त दोनच जागेवर समाधान मानावे लागले. सिल्लोड नगर परिषद निवडणुकीत काँग्रेस पक्षाने भाजपाच्या उमेदवारासह विरोधकांचा दारुण पराभव केला. या विजयाच्या अनुषंगाने सिल्लोड येथील काँग्रेस पक्ष गांधी भवन कार्यालयात नवनिर्वाचित नगराध्यक्ष नगरसेवकांचा राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांच्या हस्ते सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी राज्यमंत्री अर्जुन खोतकर म्हणाले, शहरातील मतदारांनी माजी मंत्री अब्दुल सत्तार यांची कार्यपद्धत व विकासासाठी असलेली तळमळ तसेच शहरासाठी त्यांनी दिलेल्या योगदानाची पावती म्हणून काँग्रेस पक्षाला भरघोस मतदान केले. भाजपासह सर्व विरोधकांचा दारुण पराभव करून पुन्हा सहाव्यांदा नगर परिषदेची सत्ता सत्तासूत्रे काँग्रेसच्या हाती दिली आहे. नव नवनिर्वाचित न नगराध्यक्षासह नगरसेवकांनी जनतेचा विश्वास सार्थ ठरवावा असे आवाहन केले.